Nandurbar शहरातील लहान माळीवाडा येथील कार्तिक एकनाथ गौरवे या 8 वर्षीय बालकाचा नायलॉन मांजाने गळा कापल्याने दुर्दैवी मृत्यू झाला. कार्तिक हा नूतन कन्या प्राथमिक विद्यालयात इयत्ता पहिलीत शिकत होता. सरोजनगर येथे राहत असलेले कार्तिकचे आजोबा अंबू जाधव यांनी मकर संक्रांती निमित्त जेवणासाठी कार्तिकला घरी आणले होते. जेवण झाल्यानंतर सरोजनगर येथील मोटरसायकलीने माईवाड्याकडे जात असताना बाबा रिसोर्ट समोरील परशुराम चौकाकडे जाणाऱ्या रस्त्याने नायलॉन मांजाने कार्तिकचा गळा कापला गेला. त्यात कार्तिक गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. मात्र रक्तस्राव जास्त झाल्याने डॉक्टरांनी कार्तिकला मृत्यू घोषित केले. कार्तिकच्या दुर्दैवी मृत्यूने घरचे नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला. कार्तिकच्या दुर्दैवी मृत्यूची बातमी संपूर्ण नंदुरबार शहरात वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर सुस्त पोलीस प्रशासन जागे होऊन नायलॉन मांजा विकणाऱ्यांवर कारवाई करण्याचा बडगा उगारत संध्याकाळी उशिरापर्यंत नायलॉन मांजाने पतंग उडवणाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात आली. मात्र निष्पाप बालकाचा दुर्दैवी मृत्यूने जनसामान्यातून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. 39 news, Nandurbar.